स्टेट बँक प्रशासनाच्या विरोधात India आघाडीच्या कार्यकर्त्यांचा जोरदार यल्गार. पुण्यातील मुख्य शाखेसमोर केली जोरदार निदर्शने. सर्वोच्च न्यायालयाच्या आदेशानंतरही राजकीय रोखे म्हणजेच Electoral Bond प्रकरणी माहिती देण्यास टाळाटाळ करणाऱ्या स्टेट बँक प्रशासनाचा निषेध करण्यासाठी India आघाडीमध्ये सामील राजकीय पक्षांच्या कार्यकर्त्यांनी सोमवार दिनांक 11 मार्च रोजी जोरदार निदर्शने केली. पुण्यातील जिल्हाधिकारी कार्यालयाजवळच्या स्टेट बँक मुख्यालयाजवळ ही निदर्शने करण्यात आली. यावेळी जमलेल्या विविध राजकीय पक्षांच्या कार्यकर्त्यांनी मोदी सरकार तसेच स्टेट बँक प्रशासनाच्या विरोधात जोरदार घोषणाबाजी केली. गेल्या काही दिवसांपासून सर्वोच्च न्यायालयामध्ये Electoral Bond प्रकरणी सुनावणी सुरू आहे. दरम्यान ज्या स्टेट बँकेच्या माध्यमातून हा इलेक्टोरल बॉन्डचा घोटाळा झाला आहे त्याची माहिती देण्याचे निर्देश मागील महिन्यामध्ये सर्वोच्च न्यायालयाने स्टेट बँकेला दिले होते. मात्र स्टेट बँकेच्या वतीने ही माहिती देण्यास 30 जूनची मुदत वाढवून देण्याची मागणी केली होती. स्टेट बँकेच्या याच वेळकाढूपणाच्या विरोधात ही निदर्शने करण्यात आली. या आंदोलनामध्ये मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्ष, काँग्रेस, Aam Aadmi Party, समाजवादी पार्टी या राजकीय पक्षांसह युवक क्रांती दल, बँक एम्प्लॉईज युनियनचे पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. यावेळी जमलेल्या पदाधिकारी व कार्यकर्त्यांनी जोरदार घोषणाबाजी करून संपूर्ण परिसर दणाणून सोडला होता. त्यानंतर झालेल्या भाषणांमध्ये उपस्थित नेत्यांनी सांगितले की मोदी सरकार इलेक्टोरल बॉन्डच्या माध्यमातून मोठा आर्थिक घोटाळा करीत असून ही माहिती उघड न करण्यास स्टेट बँकेवर दबाव आणला जात आहे, असा आरोप त्यांनी केला.
निवडणूक रोख्यांबाबतची माहिती ही सर्व जनतेसमोर येण्यासाठी निवडणूक आयोगासमोर ही 6 मार्च पर्यंत देण्याचा आदेश सर्वोच्च न्यायालयाने दिलेला होता. परंतु सर्वोच्च न्यायालयाचा आदेश पायदळी तुडवून नरेंद्र मोदी, अमित शहा, निर्मला सीतारामन यांच्या आदेशानुसार एसबीआयने असं सांगितलं की तो आम्ही 30 जून पर्यंत देऊ. एसबीआयला सर्वोच्च न्यायालयानं चांगलंच फटकारलेलं आहे. आम्ही सर्वोच्च न्यायालयाच्या या निर्णयाचं मनपूर्वक स्वागत करतो, परंतु तरी सुद्धा आम्ही या ठिकाणी नियोजित केल्याप्रमाणे एसबीआयला, त्यांच्या सगळ्या व्यवस्थापनाला आणि खरं म्हणजे सरकारला हे सांगण्यासाठी आलेलो आहोत की तुमची जी मनमानी आहे, सर्व सार्वजनिक व्यवस्था, सर्व सार्वजनिक यंत्रणा या भाजपाची आणि नरेंद्र मोदी, अमित शहाची खाजगी जहागिरी असल्याच्या पद्धतीनं ते कामकाज चालू आहे, त्याला विरोध आम्ही करतो आहोत. निवडणूक रोखे म्हणजे कॉर्पोरेट खोक्याचं सरकार आहे. हे कॉर्पोरेट खोके कोणाला मिळाले?
आणि किती प्रमाणात मिळाले आणि कशा पद्धतीने मिळाले हे लपवण्यासाठी ही सर्व भाजपाची जी यंत्रणा आहे, मुख्यतः नरेंद्र मोदी, अमित शहा, हे SBI ला दबाव आणून त्यांनी ती माहिती देण्याचं नाकारलं होतं. यापुढं अशा प्रकारचा एकही प्रकार आम्ही खपवून घेणार नाही. हा जनतेचा आवाज इथं मांडण्यासाठी, उठवण्यासाठी म्हणून आम्ही इथं आलेलो आहोत. सर्वोच्च न्यायालयाचा आदेश आहे. या ठिकाणी माझ्याबरोबर India आघाडीतले विविध पक्ष आहेत. Aam Aadmi Party आहे, समाजवादी पार्टी आहे, काँग्रेस पार्टी आहे, त्याचप्रमाणे राष्ट्रवादी काँग्रेस, युक्रांत असे विविध बँक एम्प्लॉईज युनियनचे लोक आहेत. हे सर्व इथं आहेत आणि ते सुद्धा आपल्याशी याच्याबद्दल संवाद करतील.
रेडी. ज्या महात्मा गांधींच्या नेतृत्वाखाली राजेशाही आणि निजामशाही मध्ये विभागलेला हा भारत प्रजासत्ताक भारत झाला आणि प्रजेची जनता ही नागरिक झाली आणि तो प्रजासत्ताक भारताचं जे लोकशाहीवादी, संविधानवादी लोकशाही सरकार या देशात आहे, गेले 70-75 वर्ष आहेत. आपण थाटामाटात अमृत महोत्सव साजरा केला, परंतु 10 वर्षानंतर या सरकारचं शेवटी पितळ उघडं पडलेलं आहे आणि हे सरकार लोकांसाठी काम करत नाही, तर उद्योगपतींकडून दलाली घेऊन त्यांच्यासाठी धोरण आखणारं सरकार आहे. एक काळ त्या ठिकाणी भारतावर ईस्ट India कंपनीच्या नावाखाली इंग्रज आले होते, त्यांनी त्या ठिकाणी गुलामगिरी सुरू केली होती. व्यापार करता करता गुलामगिरी आणि सत्तेचा हवस त्या ठिकाणी त्यांना आला, त्यांची राक्षसी महत्वाकांक्षा जागी झाली आणि त्यांना 150 वर्षानंतर आपण त्यांना हद्दपार केलं आणि महात्मा गांधींची लोककल्याणकारी राज्याच्या संकल्पनेला तिलांजली देत, मूठमाती देत हे सरकार, मोदी सरकार हे त्या ठिकाणी दलालीवर काम करतंय हे स्पष्ट झालेलं आहे. कारण जर SBI ला जर त्या ठिकाणी सुप्रीम कोर्टाने सांगितलंय की तुमच्याकडे कशा प्रकारे या पद्धतीने हा पैसा आला आहे दाखवा, तर आमचं तर म्हणणं आहे SBI ने देखील कंटेम्प्ट ऑफ कोर्ट केलेला आहे आणि या ठिकाणी SBI बरोबर निवडणूक आयोग देखील याच्यावर सामील आहे, कारण त्याच कोर्टाने निवडणूक आयोगाला देखील 6 मार्च पर्यंत हा रिपोर्ट घेण्याचे आदेश पारित केले होते आणि त्याच्यात पण निवडणूक आयोग देखील त्याच्यात अपयशी ठरलेला आहे आणि SBI बरोबर निवडणूक आयोग देखील अशा सर्व स्वायत्त संस्था या हा मोदी सरकार हे देशोधडीला लावत आहे आणि याकरता अनेक पक्ष, विविध राजकीय पक्ष, नागरिक, विविध सामाजिक संस्था आणि संघटना या ठिकाणी लोकशाहीचा आवाज मजबूत करण्यासारखे हे लोकशाहीचं शस्त्र जे आहे आपल्या नागरिकांना मिळालेलं आहे, ते नागरिकांचं भवितव्य नागरिक ठरवणार हे ते शस्त्र आहे आणि आजपर्यंत ते त्या पद्धतीने देशाची वाटचाल चालू आहे, परंतु हे मोदी सरकार हे त्या ठिकाणी हायजॅक करू पाहत आहेत, हे कदापि नागरिक सहन करणार.
सत्ताधारी भाजप पक्षाला भ्रष्ट मार्गाने मिळणाऱ्या ज्या देणग्या आहेत त्याला कायद्याचं स्वरूप देणारी योजना म्हणजे Electrol Bond.
2018 पासून भारतीय जनता पक्षानं आपल्याकडच्या सत्तेचा वापर करून या भ्रष्ट मार्गानं देणग्या जमवल्या, त्याचा निकाल सुप्रीम कोर्टानं 2024 मध्ये दिला. खरं म्हणजे सुप्रीम कोर्टाच्या निकालानंतर एसबीआयनं तातडीनं ही सगळी माहिती जाहीर करण्याची गरज होती, म्हणून India आघाडीच्या वतीनं आज एसबीआयच्या प्रमुखांचा धिक्कार करण्यासाठी, निषेध करण्यासाठी आज आम्ही सगळे इथं जमलेलो आहोत. आज सुप्रीम कोर्टानं पुन्हा एकदा आमच्या भूमिकेवर शिक्कामोर्तब केलंय. म्हणजे एका अर्थानं India आघाडीची आमची आजची सभा ही विजय सभा पण आहे आणि ही निषेध सभा पण आहे. आणि जर एसबीआयनं उद्या आता सुप्रीम कोर्टाचे आदेश पाळून या देणग्या जाहीर केल्या नाहीत तर देशभरातले India आघाडीचे कार्यकर्ते एसबीआयच्या सर्व कार्यालयांसमोर निदर्शनं करतील. पण आमचा भरोसा सुप्रीम कोर्टापेक्षाही नागरिकांच्या वरती जास्त आहे. उद्या
स्टेट बँक ऑफ India ने सुप्रीम कोर्टामध्ये जे ॲफिडेव्हिट दाखल केलं आणि या देशातल्या लोकशाहीमधला सगळ्यात महत्वाचा स्तंभ न्यायपालिका याची दिशाभूल करायचा प्रयत्न केला. खरं म्हणजे ही यादी प्रसिद्ध झाली की सगळं झालं असं नाही. उद्या स्टेट बँक यादी प्रसिद्ध करेल, परवा निवडणूक आयोग ती नावं जाहीर करेल, पण त्यानंतर खरं आपलं काम चालू होणार आहे. 48 तासामध्ये ज्या कॉर्पोरेटची नावं या यादीत येतील ती जर पडताळून बघितली तर आपल्याला लक्षात येईल की गेल्या 5 वर्षात या सरकारने ज्या मोठ्या कॉर्पोरेटची थकीत कर्ज राईट ऑफ केलेली आहे तेच हे कॉर्पोरेट आहेत ज्यांनी या राजकीय पक्षाला देणगी दिली. दुसरीकडे अरुण जेटली सारखं सांगत होते, दिवाळखोरी कायदा आला की बघा सगळं कसं अलबेल होईल. परवा आपण बघितलं अनिल अंबानी दिवाळखोरीत निघाले, त्यांना सगळ्या बँकांनी मिळून 42,000 कोटी रुपये राईट ऑफ केले आणि तो उद्योग अवघ्या 250 कोटी रुपयांना मुकेश अंबानीला विकला. म्हणजे एका भावाचा उद्योग दुसऱ्या भावाने विकत घेतला आणि त्याच्यात बँकांना 42,000 कोटी रुपयांना चुरा लावला. ही नावं प्रसिद्ध झाल्यानंतर आपल्याला या बँकांना ज्या विचारावा लागेल कशाच्या जोरावर यांनी ही कर्ज राईट ऑफ केली, हा पैसा आला कुठून? सामान्य माणसाने घाम गाळून बँकांमध्ये ठेवलेल्या ठेवी या बँका जर या कॉर्पोरेटला लुटण्यासाठी देत असतील, इतर कोणी विचारणार नाही, पण आपण सामान्य माणूस म्हणून या बँकांना जरूर जाब विचारू शकतो आणि इथून पुढे आपलं खरं काम चालू होणार आहे. राहिला प्रश्न, स्टेट बँक ऑफ India च्या चेअरमननी ॲफिडेव्हिट दाखल करत असताना त्या बँकेच्या बोर्डाला विश्वासात घेतलं होतं का?
का त्यांचा वैयक्तिक निर्णय होता? आणि जर बोर्डाला विश्वासात घेतलं असेल तर त्या बोर्डामध्ये सरकारचा प्रतिनिधी होता, त्या बोर्डात रिझर्व्ह बँकेचा प्रतिनिधी होता, या सगळ्यांची याला संमती होती. हा अधिक गंभीर प्रश्न आहे.